माय माऊली नमस्कार. विविध संत महिमा ग्रंथ महिमा श्री तुका झालासी कळस भाग तिसरा कथासार अभिवाचन करत आहे. जर तुम्हाला आवडले तर नक्की प्रतिक्रिया द्या, लाईक करा. यावेळी तुकोबाने मिठाच्या गोण्या भरून दूरच्या प्रांतात घाटावर नेल्या. व्यवहारही चांगला झाला, फायदाही झाला. तुकोबा परतीच्या वाटेवर असताना एका मुक्कामाच्या ठिकाणी त्यांना एक दरिद्री सज्जन ब्राह्मण भेटला. बोलणे चालणे झालं, सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. ऐकणारा असला की दुःखी कष्टी माणूस आपली व्यथा वाढवून सांगतो. या ब्राह्मणाने आपली प्रपंचकथा डोळ्यात आसू आणून सांगितली. सावकाराकडे 50 रुपयास गहाण ठेवलेला शेतीचा तुकडा मिळाला तर आपल्या कुटुंबाची 2 वेळची भूक भागेल म्हणाला. तुकोबाने ब्राह्मणाची व्यथा ऐकली, त्यांच्या हृदयात कणव निर्माण झाली. केवळ 50 रुपयाचं कर्ज फिटत नाही म्हणून ब्राह्मणाच्या कुटुंबाची उपासमार व्हावी या विचाराने त्यांचं हृदय कळवळलं. तुकोबाने मिठाच्या व्यवहारात मिळवलेल्या रकमेतील 50 रुपये काढून ब्राह्मणाच्या हाती दिले. म्हटले, बुवा हे 50 रुपये सावकारास देऊन शेत सोडवा, कुटुंबाच्या 2 वेळच्या अन्नाचा प्रश्न मिटवा, देव तुमचं कल्याण करो. मिठाच्या व्यवहारात कष्टपूर्वक मिळवलेले 50 रुपये देऊन तुकोबाने घर गाठलं. आवलीला हिशोब दिला. व्यवहारात मिळालेले 50 रुपये गरजू ब्राह्मणाला दिल्याचंही संतोषपूर्वक सांगितलं. आवळीने कपाळाला बडवून घेतलं. तुकोबाच्या उदारवृत्तीच्या शिवाशाप देऊन उद्धार केला. आवळीने आणि तुकोबाच्या काही सद्गृहस्थांनी त्यांना प्रपंच वाटेवर नेऊन पुन्हा उभं करण्याचे, जगराटीत आणण्याचे खूप प्रयत्न केले. आवली तर त्यासाठी तुकोबाच्या मागे हात धुवून लागली. पण तुकोबा पुन्हा काही माणसात आले नाही ते खरं, कारण तुकोबाच्या आयुष्यात आणखी काही अभद्र घटना घडायच्या बाकी होत्या. त्यामुळे तुकोबांना प्रपंचाबद्दलची पराकोटीची उदासीनता वाटून ते पूर्णपणे माणसातून उठणार होते आणि वहिवाटीकडे पाठ फिरवून विरक्तीच्या गुढगहन साम्राज्यात स्वतःचा शोध घेत व्याकुळकडे वेडे पिशे होऊन नवी पायवाट धरणार होते. तुकोबाची देहूतली दुकानदारी संपलीच होती. या दुकानदारीपायी झालेलं कर्ज वसूल करण्याचा ससेमिरा तुकोबाकडे कधीच सुरू झाला होता. दुकानदारीतली उधारी वसूल होत नव्हती. सावकारीच्या वसुलीला लोकांच्या दारिद्र्यामुळे, गावातील धटिंगपणाच्या दडपणामुळे आणि काहींच्या लबाडीमुळे खीळ बसली होती. एका अर्थाने तुकोबांचा दिवास निघाला होता. गावातील विघ्नसंतोषी लोकांना विकृत आनंदाच्या उकळा फुटत होत्या. इमानाने कमी झाली म्हणून की काय, पुणे प्रांतात सततच्या अवर्षणामुळे दुष्काळाचं सावट धुमाकूळ घालू लागलं.
दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होऊ लागली. वैरण चारा संपला. चारा पाण्याअभावी गुरंढोरं मरू लागली. झाडझुडपं करपून गेली. नैसर्गिक आपत्ती आली की मग श्रीमंत गरीब, राव रंक, उच्च नीच असा भेदभाव करीत नाही. माणूस जात असतो असो, प्राणी असो, सर्वांच्या बाबतीत एकच न्याय असतो. त्यामुळे दुष्काळाचे चटके सर्वांना सोसावे लागत होते. खायला अन्न मिळत नव्हतं, प्यायला पाणी मिळत नव्हतं. मुश्किल झालं होतं. एका भाकरीच्या तुकड्यासाठी जीवाचं रान करावं लागत होतं. चोऱ्या माऱ्या वाढल्या, लुटालूट सुरू झाली. सर्वत्र अहंकार उडाला. तुकोबाच्या घरात काही वेगळी स्थिती नव्हती. कन्या रांधून खाव्या लागत होत्या. झाडपाला शिजवून खावा लागे. झाडापाला शिजवून खावा लागे. प्रसंगी पाण्याचे घोट पिऊन पडून राहावं लागे. सगळ्यात हाल होत होते ते तुकोबाची पहिली पत्नी रुक्माबाईचे, लहान लेकरू संतोबाचे. काळच मोठा जीवघेणा होता. तशा परिस्थितीतही आवली रखमाबाईची संतोबाची आबाळ होणे म्हणून शिकस्त करीत होती. तुकोबा दुष्काळाने ओढवलेल्या भीषण प्रकोपाचे तांडव असह्य होऊन पाहत होते. शेवटी अन्न पाण्याच्या अभावी रुक्माबाई संतोषाने प्राण सोडले. तुकोबाने मुकपणे अश्रू ढाळले. प्रपंचाचा एक एक मायेचा धागा डोळ्या देखत तुटून पडताना पाहून तुकोबाची खिन्नता आणखी वाढली. घरातलं धनधान्य ऐश्वर संपलं होतं. गोधन पशुधन सरत चाललं होतं. प्रतिकूलतेच्या आघाताने कळस गाठला होता. तुकोबाच्या पिढीजात संपत्तीची वाताहत होऊन त्यांच्या कुटुंबाची रयाच पालटली होती. शेवटी दुकानदारीसाठी कर्ज देणाऱ्यांनी या वाताहतीवर अखेरचा प्रहार केला. कर्जफेड झाली नाही म्हणून सावकारांनी मिळून तुकोबाच्या दुकानावर, घरावर जप्ती आणली. तुकोबाच्या घरातील भांडी कुंडी, दुकानातील सामान रस्त्यावर आणलं. वसुलीसाठी ते सारं गाडीत घालून नेलं. तुकोबाच्या घरातण्याची उरली सुरली अब्रू या जप्तीने पार मातीला मिळाली. तुकोबाचे या प्रकारे पूर्ण दिवाळ निघालं. देहू गावात तुकोबाची छी थू झाली. त्यांना बाहेरच्या जगाला तोंड दाखवणं अशी जागाच उरली नाही. अवघ्या अवघ्या वयाच्या 21व्या वर्षी प्रपंचाचे, जगाचे, जगराटीचे आघात डोळे उघडे ठेवून अंगावर झेलत तुकोबा शहाणे होऊन प्रपंचातून मुक्त झाले. 21 वर्षात तुकोबांनी जगाच्या शाळेत मानवी स्वभावाचे, प्रपंचाचे जे अनेक विविध रंग अनुभवले त्यातून तुकोबा खूप शिकले. हे जे बाहेरच्या जगाचं ज्ञान त्यांनी आत्मसात केलं त्यांचं प्रतिबिंब तुकोबांच्या अभंगात जागोजाग काळ्या दगडावरच्या अक्षरासारखं उमेटपणे म्हटलेलं दिसतं. पण या अनुभवातून तुकोबाच्या बाहेरच्या जगाचा सहवास संपला. नंतरचा तुकोबाचा प्रवास हा सारा आतला प्रवास होता. तिथं प्रपंचही नाही, जगराटी नाही. तेथे तुकोबाची स्वतःच अपार्थिव विश्व निर्माण केलं होतं. ते विश्व असं होतं की तेथे जीवजंतूला ठावच नव्हता. तुकोबाच्या शब्दात सांगायचं तर विठोबाचं साम्राज्य तेथे अक्षय नांदत होतं.
तुकोबांनी पुढील आयुष्यात जे चरित्रपर अभंग लिहिले त्यात आपला संपूर्ण आयुष्यक्रमच संक्षिप्ताने सांगितला. त्यात तुकोबाच्या इथंपर्यंतच्या आयुष्यक्रमाचं निवेदन आहे. हा संपूर्ण अभंगच खूप बोलका आहे. हा अभंग असा, चला आता आपण ऐकूया. याती क्षुद्र वैश केला व्यवसाय, आधी तो हा देव कुळ पूज्य. न हे बोलो परी पाळिले वचन, केली याचा प्रश्न तुम्ही संती. संसारे झालो अतिदुःखे दुःखी, मायबाप सेकी क्रमिये लिया. दुष्काळे आटले द्रवे नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येता. भक्ता नारायण नुपेक्षी सर्वता, कृपावंत ऐसे कळो आले. तुका म्हणे माझे सर्व भांडवल, बोलविले बोल पांडुरंगे, बोलविले बोल पांडुरंगे. तुकारामाची प्रपंचासंबंधीची जी तटस्थ आहे ती अपूर्वाची होय. कोणत्याही प्रकारची भाव विषमता त्यात नाही. शब्द अगदी नेमके तर आहेतच, शिवाय ते मोजकेही आहेत. कमीत कमी शब्दात आपल्या अनुभूतीची आकाशा एवढ्या आशयाची व्याप्ती व्यक्त करणं हे तुकोबाच्या कवितेचं फार मोठं लागवी सामर्थ्य होय. तुकोबाचे आणखी काही चरित्र पर अभंग असे आहेत. चला आपण एक अभंग परत ऐकूया. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. बरे झाले देवा बाईल कर्कशा, परे दुर्दशा जनामध्ये. बरे झाले जनी पावल अपमान, बरे केले धन ढोरे गुरे. बरे झाले नाही धरिली लोक लाज, बरा झालं तुझं शरण देवा. दुसरा अजून एक अभंग ऐकूया. देव भक्ता लागी करून दी संसार, अंगे वारंवार करुणी ठेवी. भागे द्यावे तरी अंगी भरी ताटा, म्हणून करंटा म्हणून ठेवी. तिसरा अभंग. देवाची देखून आला ज्याच्या घरा, त्याच्या पडे चिरा संसाराशी. देवाची देखून करावे वाटोळे, आपणा वेगळे राहो नेदी. देवाची देखून गुंतो नेदी आशा, ममतेच्या पाशा शिवो नेदी. देवाचे ते खून झाला ज्यासी संग, त्याचे झाले भंग मनुष्यपण. तुकोबाचे वरील अभंग हे चरित्रपर आहेत. प्रत्येक ओळीत प्रत्येक शब्दात अर्थ भरला आहे असं म्हणण्यापेक्षा ते आत्मचिंतनपर आहेत. ते त्यांनी विरक्तीनंतरच्या काळात विठ्ठलाशी त्यांनी जे सख्य साधलं त्यानंतरचे होय. हा मधला काळ जवळपास 4-5 वर्षाचा. त्यानंतर सुमारे 14 वर्ष म्हणजे सदेह वैकुंठ गमन करण्याच्या क्षणापर्यंत तुकोबा अभंगातूनच बोलत होते.
वयाच्या 22व्या वर्षी तुकोबांना वैराग्य आलं. त्यानंतर त्यांची परमार्थाची वाटचाल सुरू झाली. ती साधारणपणे 19 वर्षाची. या वाटचालीच्या अखेरीस तुकोबाची अवस्था तुका आकाशा एवढा अशी पराकोटीची होती. भागवत धर्म किंवा वारकरी संप्रदाय यांचा जो बीजधर्म आहे तो आहे नामभक्ती. तुकोबांनी आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धातील 19 वर्षाच्या साधनेने नामभक्तीचा अक्षरशः कळस गाठला. म्हणजेच नामभक्तीला कळसापर्यंत नेऊन ठेवलं असा याचा सोपा अर्थ सरळ. पण अर्थ सोपा असला तरीही नामभक्तीचा कळस गाठणं हे तितकं सहज सोपं नाही. म्हणूनच तुकोबांनी एका अभंगात सूचित केलंय, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, जीवाही आगोज पडती आघात, येऊनिया नित्य नित्य वारू, तुका म्हणे तुझ्या नामाची बळे, अवघियाची काळे केले तोंड. तुकोबाचं आयुष्य म्हणजे आतलं जग, बाहेरचं जग, मन यांचा अखंड संघर्ष होय. या संघर्षणात तुकोबांना अनंत यातना सोसाव्या लागल्या, रक्तबंबाळ करणाऱ्या जखमा झेलाव्या लागल्या. विठ्ठलाचं नाम आणि त्याची अनन्य भक्ती यामुळे जे आत्मबळ मिळालं होतं त्या सामर्थ्याच्या बळावर त्यांनी आघातांना परतवून लावलं, त्यांचं तोंड काळं केलं. तुकोबांचं चरित्र या रात्रंदिन झालेल्या अशा संघर्षणानेच मुख्यतः व्यापलेलं आहे. तुकोबांनी वयाच्या 13व्या वर्षी कुटुंबाच्या प्रपंचाची जबाबदारी आपल्या डोईवर घेतली. हा एक प्रकारे आपत धर्मच होता, पण तो तुकोबांनी स्वीकारला. आंबिली कुटुंबाचा आवाका खूप मोठा होता. ती सारी प्रपंचाची उसतवारी तुकोबांनी जवळपास 7-8 वर्ष नेटाने सांभाळली. पण एका मागून एक दुर्घटना घडत गेल्या. दृष्टीला दिसणारं जग क्षणभंगुर, अशाश्वत, आज आहे पण उद्या नसणार हे अढळ सत्य तुकोबांना दुष्काळाने प्रत्यक्ष दाखवलं. आणि एका विठ्ठलाविना हा सारा बडीवार विनाश आहे हे तथ्यही तुकोबांनी अनुभवलं. त्यातून तुकोबांनी प्रपंच थुंकून टाकला आणि परमार्थाची वाट धरली. बाह्य जगाबद्दलची आसक्तीच नष्ट झाली की मग माणसाचा प्रपंच गळून पडतो. प्रपंच गळून पडला की अहंकाराची गळून पडतो आणि मग शेष उरतो तो केवळ परमार्थ असतो. भगवंताशी जन्मजन्मांतरी अखंड जुळलेल्या नात्याशी ती आठवण असते, ते खरंखुरं जागरण असतं. तुकोबा भगवंतापासून, विठ्ठलापासून फार दूर गेलेले नव्हते. त्यांच्या स्वतःच्या देऊळवाड्यातील विश्वंभर बुवांनी स्थापन केलेल्या विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचे ते उपासक होते.
विठ्ठल भक्ती ही तर त्यांच्या घराण्याची मिराजच होती. बोल्होबा उतारवयात थकल्यानंतर तुकोबांनी पंढरीच्या वारीचं व्रतही मोठ्या आनंदाने पार पाडलं होतं. विठ्ठल दर्शन घेताना त्यांचे डोळे भरून पाहताना ते रोमांचित होत असत. पण त्यांचं हे पान विठ्ठलापासून वेगळं होऊच पाहत होतं. त्यांचं होऊन त्याला पाहायची आर्तता त्यात नव्हती. या पाहण्याआड त्यांचा प्रपंच येत होता. प्रपंचातलं मी हा मोठा अडसर होता. पण आता प्रपंच गळून पडला होता. त्याबरोबरच मी पणाचा अडसरही दूर झाला होता. विठ्ठल हा आपल्या इतक्या जवळचा आहे की म्हणा तो आपल्यापासून वेगळा नाही. तो सखा आहे, मायबाप आहे, जीवलग आहे, सर्व काही. ही जाणीव तुकोबांना प्रथमतः दुष्काळात प्रत्ययास आली. त्यामुळे चौघ्या जगरायटीतलं आपलं सारं अस्तित्व भग्न होऊनही तुकोबांना फक्त देऊळ वाड्यातलं विठ्ठल रुक्माईचं देऊळ जुनं होऊन भंगलं आहे याची तीव्र जाणीव झाली. त्यांचं हृदय हळहळलं, कळवळलं, मनाची दिशाच बदलली. देह तर मनाच्या मागोमाग जातो. मनाबरोबर तुकोबाची कायाही विठ्ठलाशी सहजपणे जोडली गेली. हाच योग, हा योगायोग नव्हे, हा अमृत योग. काय अमृत योग, ज्यामुळे प्रपंचात माघारी फिरण्याचे सर्व मार्ग बंद होतात. तुकोबांनी आपला भंगलेला प्रपंच उभा करण्याऐवजी विठ्ठल देऊळ वाड्यातल्या विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. घरात पैसा सुद्धा नव्हता हो, ऐपत राहिली नव्हती आणि पत तर दिवाळ वाजल्यानंतर नाममात्र सिद्ध होती. तुकोबांनी दगड गोळा करून त्यांनी त्यांची रास करायला सुरुवात केली. मग घमेल्याने चांगली माती डोक्यावर वाहून तिचे ढीग मंदिराच्या अवतीभोवती उभे केले. आवलीला तुकोबांचे परिश्रम पाहावेना. तिने विचारलं, दुकान बसलं, आता का दगड माती विकणार आहेत की काय? तेवढ्यात हिंमत करून तो कान्होबा पुढे आला. त्याने विचारलं, दादा तुम्ही हे काय आरंभले ते तर सांगा, मला काही कळेना असं झालंय. तुकोबा शांतपणे आवलीला म्हणाले, आवले अगं देऊळ भंगलंय, त्याचा जीर्णोद्धार करायचा ठरवलंय. आपल्या गाठीला पैसा नाही, तू तरी कुठून कुठून पैसा आणशील? तू प्रपंचाला काही कमी ठिगळं लावली आहेत का ग? मी म्हटलं आपणच दगड माती जमा करून देऊळ का बांधू नये, देवाला ते आवडेलच ना. आवलीने नेहमीप्रमाणे कपाळाला हात लावला, पण त्या देवकार्यात पतीला दुखवायचं नाही असं मनाशी ठरवून ती म्हणाली, हे देवकार्य तुम्ही एकलेच करणार होय? मी आहे, भाऊजी आहेत, संगतीने करू की. कान्होबाने आपल्या वडील भाऊजाईच्या बोलण्याचा दुजोरा दिला. मग तिघे कामाला भिडले. दगडाचा ढीग जमा झाला. बक्खळ मातीची मोठी रास जमी उभी राहिली. कान्होबा चिखल करू लागला. आवली पाण्याने भरलेल्या घागरी आणून भडाभडा रित्या करू लागली. तुकोबाने वीट पाडायला सुरुवात केली. गावात चिखल कामाची चर्चा सुरू झाली. देवळाचा जीर्णोद्धार होतोय म्हटल्यावर उपकाराला स्मरून एक दोन गवंडी आले, एक दोन बेलदार आले, सुतार आला. तुकोबा म्हणाले, गड्यांनो तुम्ही श्रम करताय पण मजुरी द्यायला माझ्याजवळ फुटका पैसा नाही रे. पण सर्वांनी देवकार्यासाठी आमचं हे श्रमदान समजा असं सांगितलं. तुकोबा बरं वाटलं, विठ्ठलाची इच्छा असं म्हणून सर्व कामाला लागले. काही दिवसात विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
तुकोबांनी सर्वांचे उपकार मानले. परमार्थात उचललेलं पहिलं पाऊल असं नेमकं भगवंताच्या दिशेने पडलेलं पाहून तुकोबाचं मन भरून आलं. आता या दिशेने अशीच हट्ट घट्ट दमदार पावलं टाकायची ही खुणगाठ त्यांनी मनाशी पक्की केली. त्यामुळे तुकोबांनी दोन गोष्टी केल्या. प्रपंच तर समूळ नष्ट झाला होताच, पण मी पणा अहंकार यांची बीज देह आणि मनात खोलवर दडून बसतात. ती किती छाटली तरी पुन्हा मूळ धरून वर डोकं काढतात, हे तुकोबांनी ओळखलं होतं. यावर कायमचा उपाय म्हणून देहमनाच्या ठाई इच्छा अहंकाराचे बीज वाढविण्याचा जो बीजधर्म आहे तोच जाळून मोडून नष्ट करण्याचा निर्धार तुकोबांनी केला. एकदा देहमनाच्या ठाई शुद्धी झाली की मग तेथे परमार्थाचा मळा पिकवणे सोपे. हा त्यामागील विचार तुकोबांनी मन मन निर्विषय करून देहबुद्धी नष्ट करण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू केली. विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार ही तर केवळ सुरुवात होती. त्या काळात मन आणि देह दोघांचे निर्वाज एकमुखी गुंतवणूक होती. तुकोबांनी मग देह परोपकाराला लावला, सेवाभावात देह गुंतवला, झिजवला, मग मग तो वासनामुक्त होतो. हा त्यामागील विचार. देहभाव नष्ट करण्यातच तो एक प्रयास. रस्त्यातून जात येताना कोणी पांथस्थ दिसला की तुकोबा त्यांच्या खांद्यावरचं ओझं आपल्या डोईवर वाहून काही वेळ त्याला विसावा देऊ लागले. कोणी पाण्या पावसात भिजला की त्याचा अंग कोरड्या वस्त्राने पुसून त्याला निवारा देऊ लागले. कोणी यात्रेकर देवळात आला की त्याचे पाय काढत पाण्याने शकून दाबून देऊ लागले. गाय बैलांसारखी गुरढोरं म्हातारी झाली की निरुपयोगी ठरतात. त्यांच्या चारा पाण्याबाबतीत लोक आबाळ करतात. तुकोबा रानात जाऊन अशा उपेक्षित गुरांसाठी चारा गोळा करू लागले. त्यांना नेमाने पाणी पाजू लागले. नदीचं पाणी वाहून आणणाऱ्या म्हाताऱ्या स्त्रियांच्या डोहीवरच्या पाण्याच्या घागरी त्यांच्या घरापर्यंत स्वतः वाहून नेऊ लागले. आजारी माणसाची शुश्रूषा करू लागले. आंधळ्या पांगळ्यांना मदत करण्यात तुकोबांना आनंद वाटू लागला. लोकांची भीड हळूहळू चेपत गेली. गरजवंत लोक तुकोबांना स्वतः काम सांगू लागले. तुकोबांना त्यांचं काहीच वाटेनासं झालं. देह परोपकारासाठी झिजू लागला. अहंकार क्षीण झाला. एकदा एका म्हातारीने तुकोबाला तेल आणून द्यायचं सांगितलं. तुकोबाने तेलाच्या नळकांड्यात तेल विकत घेऊन ते त्या म्हातारीच्या घरी पोचवलं. गंमत अशी की तुकोबाने आणून दिलेलं तेल नेहमीपेक्षा अधिक दिवस पुरलं. म्हातारीला त्या गोष्टीचा आश्चर्य वाटलं. हा सारा तुकोबाच्या हात गुणाचाच परिणाम असा तिचा विश्वास बसला. तिने भेटेल त्याला तुकोबाच्या हातगुणाचं कौतुक सांगायला सुरुवात केली. एके दिवशी आपणे हा चमत्कार अनुभवावा म्हणून अनेक बाया माणसाने आपली तेलाची नळकांडी बुदली तेल आणण्यासाठी तुकोबाकडे नेऊन ठेवली.
तुकोबांनी सगळी नळकांडी बुदली गळ्यात अडकावली. वाण्याकडून ती तेलाने भरली. ज्याची त्याची तेलाने भरलेली नळकांडी परत करण्यासाठी ते घरोघरी हिंडू लागले. आवलीने तुकोबाचंही असं नळकांडी अंगावर अडकवून घरोघरी फिरणारं ध्यान पाहिलं आणि ती कोपली. तिने मग रस्त्यातच लोकांना शिव्यांची लाखोळी व्हायला सुरुवात केली. आपला पती हा सज्जन सत्यशील आहे, अशा देव माणसाला लोकांनी आपली हलकी कामं करा सांगावी हे आवलीला कधीच सहन होत नव्हतं. तिला पांडुरंगाची गैर नव्हतं वाटत नव्हतं गैर, पण आपल्या पतीने जगावर तुळशीपत्र ठेवून कधी प्रत्यक्ष न पाहिलेल्या पांडुरंगाशी सख्य करणं तिला आवडत नव्हतं. तुकोबा मनाने प्रेमळ होते. आवलीप्रमाणे त्यांना प्रेम होतंच. आवलीविषयी त्यांना प्रेम होतं हो, पण पांडुरंग आम्हा नवरा बायकोच्या प्रेमात मीठ कालवतो असा आवलीचा समज होता. आपल्या पतीला नादी लावलं म्हणून ती प्रसंगी पांडुरंगालाही शिव्या देत असते. शेवटी आवली ही एक सामान्य गावंढळ स्त्री होती, संसारी होती आणि विशेष म्हणजे पतिव्रता होती. आवलीने दिलेल्या दणक्यामुळे लोकांनी आता तुकोबाची सेवा घेणं बंद केलं. तुकोबांना आता लोकात नकोसा झाला. त्याने मग एकांतवासासाठी देहूच्या पंचक्रोशीतील डोंगरदऱ्याकडे आपला मोर्चा वळवला. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव महाराज की जय.